पप्पा संपलंय. त्या पुढच्या.
हाय, हॅलो, नमस्कार. तर आत्ता संध्याकाळचे वाजलेले आहेत, 4:30 झालेले आहेत. तर मुलं स्कूलमधनं आली की त्यांना काहीतरी असं चटपटीत पाहिजे असतं. तर आज त्यांना भेळ बनवायची. आता घरामध्ये आपले जे काही साहित्य असतं त्यापासून. तर चहा ठेवलेला आहे आणि कांदा, टोमॅटो, कोथिंबीर जे होतं तेवढं कट करून घेतलेलं आहे आणि हे चिरमुरं यामध्ये टाकलेले आहे. तर जे काही शेव फरसाणा घरामध्ये होतं ते सगळं असं थोडंसं हाताने चुरून यामध्ये टाकलं.
हो, एकदम तिखट एकदम. आणि ते चटणी बनवणार आहे. समोसा चटणी आपल्याकडे. समोसा चटणी नाही चांगली लागत. मग नेहमीच टाकू वेळ लागतो.
हे सगळं मिक्स करून घेतलं आणि त्यांना थोडीशी तिखट हवी होती. आणि तर इथं मी समोसं आणलेलं होतं परवा, तर त्याची चटणी होती ती फ्रीजमध्ये ठेवलेली होती, तर तीच यामध्ये टाकणार आहे. ती जास्त तिखट नाही आहे, तर यामध्ये थोडंसं तिखट घरचं आणि तेल टाकलं आणि कांदा, टोमॅटो, कोथिंबीर हे असं मिक्स करून यामध्ये टाकून घेतलं. आता चिंचेची गुळाची चटणी करू शकतो, पण त्याला वेळ जातो. तर आता ही चटणी तयार होते. ह्याने पण ठीक लागते, जास्त चटणी नाही टाकायची, नाहीतर हे चटणी जरा गोड असते त्यामुळे भेळ जास्तच गोड होऊ शकते. थोडीशी चटणी टाकली आणि अशी अगदी झटपट होणारी ही भेळ तयार झाली. आणि वरून बारीक शेव नव्हती माझ्याकडे, आता जो फरसाणा होता तोच मी टाकून घेतला. तर हे ओमच्या आमच्या फेवरेट आहे भेळ, त्याला भेळ खूप आवडते. तर हा अगोदरचा व्हिडिओ आहे, तर यामध्ये मी ॲड करते जो की अंड्यापासून केक बनवलेला होता. तर इथं 3 अंडी घेतलेली, पण मला अंड्याचा फ्लेवर नंतर थोडा जास्तच वाटला, त्यामुळं 3च्या ऐवजी 2 अंडी तुम्ही घेऊ शकता. आणि बीटरच्या मदतीने ह्याला असं बीट करून घेतलं, म्हणजे ही जी अंडी आहेत ती अगदी फुगवून म्हणजे हलकी होतात आणि हा केक एकदम सॉफ्ट आणि फ्लफी होतो.
तर बघा 3 अंड्यात असं एवढं सगळं मिश्रण तयार झालेलं आहे. पण जान्हवीला ह्या केकची टेस्ट आवडली नव्हती, ओमला आवडलेली. आता प्रत्येकाच्या आवडीवर राहतं. आणि पिठी साखर 1 कप घेतलेली आहे इथं. आणि पिठी साखर थोडी थोडी टाकत असं याला बीट करून घेतलं. साखर असेल तर मग तुम्ही पिठी साखरच घ्यावी लागते, त्यामुळे पिठी साखर 1 कप घ्यायची आणि पाव कप इथं तूप घ्यायचं आहे. आणि इथं चॉकलेट इसेन्स होता माझ्याकडे, तो त्यात टाकलेला आहे मी यामध्ये थोडासा. आणि हे असं परत लिक्विड जे काही टाकलं होतं आपण ते सगळं असं एक यामध्ये बीट करून घ्यायचं. आणि दूध पाव कप एवढंच दूध पण इथं टाकलेलं आहे. अंडी फेटून घेतल्यामुळं ना दुधाचं प्रमाण जास्त आपल्याला यूज होत नाही, अगदी कमी दूध यूज होतं इथं. आणि इथं 1 कप मैदा घेतलेला आहे आणि पाव कप एवढी कोको पावडर घेतलेली. तर मैदा थोडासा शिल्लक ठेवला, बॅटर कसं बनतंय त्या हिशोबानं. तर मी पण हा पहिल्यांदा असा केक ट्राय केलेला होता. आज आता केक बनवायला मला आवडतं, वेगवेगळे प्रकार सारखं नवीन नवीन असं माझं ट्राय करायचं चालू असतं. तर ह्याला नंतर बीट करायचं नाही आपण, फक्त असंच हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं. आणि राहिलेला मैदा होता तो पण मी नंतर यामध्ये ॲड करून घेतला असा. आणि तोपर्यंत कढईमध्ये पण मीठ टाकून कढई प्रीहीट होण्यासाठी ठेवलेली होती. आता बेकिंग पावडर हे मोठा चमचा झाला, जरासा लहान चमचा पाहिजे होता. बेकिंग पावडर ह्याच्यापेक्षा छोटा चमचा घ्या आणि तो 1 चमचा आणि अर्धा चमचा एवढा बेकिंग सोडा, चमच्याभर बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा. त्यावरती थोडंसं दूध टाकून हे मिक्स सगळं असं मिक्स करून घ्यायचं आणि चिमटभर मीठ टाकून घ्यायचं यामध्ये. तर आता हे तयार झालेलं बॅटर बघा, याची कन्सिस्टन्सी यामध्ये टाकून घ्यायचं. आणि हा केक फक्त 20 मिनिटामध्ये बेक होतो, कारण अंडं आपण फेटून घेतलेलं होतं, त्यामुळे ह्याला बेक व्हायला अजिबात वेळ लागत नाही. दुधाचं प्रमाणसुद्धा कमी होतं त्यामुळं. तर मोठ्या गॅसवरती मी सुरुवातीचे 10 मिनटं आणि मीडियम गॅसवरती नंतर 10 मिनटं ठेवले. तर 20 मिनटामध्ये टोटल हा केक बेक झालेला होता. अगदी करायला सोपा आणि पटकन होणार आहे आणि साहित्यसुद्धा एवढं काही जास्त यामध्ये नाही. तर 20 मिनिटामध्ये परफेक्ट केक हा शिजून तयार झालेला होता. तर बघा अगदी छान सॉफ्ट असा आणि जाळीदार, जसं आपण कप केक आणतो ना त्या पद्धतीचीच चॉकलेट कप केकची कशी टेस्ट असते, एक अंड्याचा जो केक असतो त्यानुसार हा झालेला होता.
ए दादू थांब, दादू थांब, त्याला राहू दे बाहेर. ये सोड, दादूला घेऊन जा.
तर सियाचा बर्थडे होता त्या दिवशी हा केक केलेला होता.
हो, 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 थांब इथं.
दादूला चारावं. अय, दादू इकडे, दादू इकडे.
कुठं बसू?
त्याला वाटी आणली का?
सर थांब.
वाटाणा
आणि इथं मुलांच्या डब्यासाठी बटाट्याची जी भाजी असते त्यामध्येच आता हिरवे वाटाणे भरपूर मिळतात आणि स्वस्तसुद्धा आहेत, तर भरपूर याचा यूज आपण आता करतो या सीझनमध्ये.
मीठ बघतोय का तू?
तर पिवळा बटाटा करायचा होता, त्यातच वाफवून घेऊन मटार पण टाकले. छान होते अशी बटाट्याची भाजी पण, आपण नेहमीची करतो तशीच, फक्त त्यामध्ये मटार ॲड केलेले आहेत.
हे माझी आहे का? दे थोडी. बस.
तर मुलांचा टिफिन पॅक करून दिला. आणि नंतर इथं हे जे रताळ आता उपवासा दिवशी रताळ आणलेली होती आणि नंतर त्याच्या घाऱ्या करायच्या म्हणून जास्त आणलेली, पण त्या घाऱ्या करणं झालंच नाही, तर ती अशीच थोडी थोडी भाजून खाऊन संपवण्यात आली. अजून थोडी राहिलेली आहेत, दोनच राहिलेली होते. आता म्हटलं नंतर आणल्यानंतर घाऱ्या करायचं झालं तर जरा जास्त पाहिजेत. अशी कट करून वाफवून घेतली ना, बिना पाण्याची ही रताळ वाफवून घेतली का छान लागतात, अगदी गोड अशी. पाण्यात शिजवली की काय होतं की अगदी पानचट लागतात, त्याला कोणती चव राहत नाही. त्यामुळं असं तव्यावरती काही न पाणी टाकता तुम्ही एक 15 ते 20 मिनिटामध्ये एवढी रताळ वाफवून होतात. अशी बारीक कट करून ठेवून द्यायचे. आणि हे बघा लगेचच हे रताळं शिजलेलं आहे. आणि यामध्ये धागं धागं जे निघतात ना आपण शिजवल्यानंतर ते अजिबात निघत नाहीत. तर बिना पाण्याची ह्या पद्धतीने रताळे तुम्ही शिजवून घेऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.